नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, 14 एप्रिल या सोनेरी दिवसाचे समाजाच्या आणि देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. देशातील कोट्यावधी दीनदुबळ्यासाठी तसेच देशासाठी हा दिवस फार महत्त्वाचा आणि आनंदमयी आहे. कारण हा सोनेरी दिवस म्हणजे विश्ववंदनीय महामानव बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्मदिवस. या जन्मदिवसाला खेड्यापासून ते दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. कोण आहेत डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर? देशात आणि विदेशातही मोठ्या उत्साहात का साजरी केली जाते त्यांची जयंती? तर मित्र, तब्बल 32 पदव्या संपादन करणारे, आपल्या ग्रंथलेखनातून देशाला प्रगत मार्ग दाखवणारे लेखक, सत्यासाठी लढणारे, आवाज उठवणारे वृत्तपत्रक संपादक, पत्रकार, समानता हक्क अधिकारासाठी अनेक सत्याग्रह आंदोलने करणारे, सामाजिक हितासाठी संस्था संघटना स्थापन करणारे, विश्वरत्न, भारतरत्न, क्रांतिसूर्य, तत्वज्ञानी, संशोधक, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, कायदेतज्ञ, इतिहासकार, संविधानाचे जनक, मानववंशशास्त्रज्ञ, दलित आणि महिला अधिकाराचे उद्धारक, पाली आणि बौद्ध साहित्याचे अभ्यासक, देशातील पहिले कामगार मंत्री, संस्कृत आणि हिंदी साहित्याचे अभ्यासक, राजनीतितज्ञ, विज्ञानवादी, जलतज्ञ, समता, स्वतंत्र, बंधुता आणि सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते, शेतकरी आणि गोरगरीब कामगाराचे उद्धारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्र हो, 14 एप्रिल 1891 म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा जन्मदिवस, म्हणजेच या विश्वरत्नाची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक संघर्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे त्याग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे समर्पण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे न्याय, समता, बंधुता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे उद्धारक, शिल्पकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रेरणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच एक विचारधारा. सर्वांना समान हक्क, न्याय, अधिकार मिळवून देण्यासाठी दिलेल्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, दलिताविरुद्ध सामाजिक भेदभाव दूर केलेल्या योगदानासाठी, देशाच्या या महान व्यक्तिमत्वाला, त्यांच्या विचारधारेला अभिवादन करण्यासाठी जो उत्सव आणि वेगळाच असा शक्तिशाली आनंद सर्वत्र देशभर साजरा केला जातो, तो दिवस म्हणजे 14 एप्रिल म्हणजेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
14 एप्रिल 1928मध्ये पुणे शहरातील थोर सामाजिक कार्यकर्ते जनार्दन सदाशिव रणपिसे यांनी या देशाच्या विविध पैलू असलेल्या या महान अशा व्यक्तिमत्वाला, त्यांच्या संघर्षाला, विचारधारेला, शिवाय त्यांनी दिलेल्या संपूर्ण योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या विचारसरणीचा प्रसार एवं प्रसार करण्यासाठी, त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा सुरू केली. आणि पहिल्यांदाच पुणे शहरातून रणपिसे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली. जे आपला इतिहास विसरतात ते कधीही इतिहास घडू शकत नाहीत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. स्वतंत्र, समता, बंधुता शिकवणारा धर्म मला प्रिय वाटतो. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असायला हवे असा उपदेश करणारे मानववंशशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधीकाळी एक विचारधारा, प्रेरणा आणि संघर्षाच्या विजयाचे प्रतीक असायची. हतबल झालेल्या जीवाला एक दिशा ठरणारी असायची. आणि आजच्या बदलत्या काळानुसार शिक्षित आणि पंडित झालेल्या प्रत्येक जीवाने केवळ एक दशा करून ठेवली की काय असंच झालंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आली की आनंद, उत्साह तोच असतो. वेगळेपण फक्त एवढेच, त्यांची पहिली जयंती साजरी करण्यामागचे जे कारण होते त्यामध्ये काळानुसार काही बदल घडून आलाय असंच वाटतंय. कारण जयंतीनिमित्त या महामानवाला विनम्र अभिवादन करण्यासाठी खूप मोठे होल्डिंग तयार करून त्यावर महामानवापेक्षा किंचित थोडा मोठा आपला स्वतःचा फोटो किंवा खूप सारे शुभेच्छा देणाऱ्या येड्यावाकड्या डिझाईनमध्ये असलेले शुभेच्छाधारकांचे फोटो हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करतात की अपमान हेच कळत नाही. डीजेच्या खूप मोठ्या कर्कश आवाजात इतरांचे मने दुखवले जातील असे वाजवले जाणारे भयानक गाणे आणि त्याच गाण्याच्या तालावर दारू पिऊन मंद धुंदपणे केला जाणारा येडावाकडा डान्स याने हे अनुयायी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सन्मान करतात की अपमान हेच कळत नाही. कुठे ते बाबासाहेब, कुठे त्यांचे विचार, कुठे त्यांची कृती, कुठे त्यांची महती. आणि आपण काय करतो ते जरा आपल्या मनाला विचारा. काहीतरी बदल हवा होता आपल्यात, पण असल्या प्रकारचा कदाचित यामुळेच आपण आहे तिथेच आहोत. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराची उत्क्रांती करा, शिवाय ती आचरणातही आणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, वाचन करा, ज्यामुळे सर्व तथाकथित गोष्टींचा तुमचा अभ्यास होईल. जुन्या रूढी, चालीरीती, परंपरा यावर तुम्ही स्वतः मात करण्यास सक्षम व्हाल. परंतु आपण काय केलं? वाचणं सोडलं आणि नाचणं धरलं. डोक्यात घ्यायचं सोडून डोक्यावर घेतलं.
कधी काळी नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या बाबासाहेबांची पुण्याई आज अंगठी सोन्याची बोटाला. म्हणून अवास्तव पैशाची उधळण करत बसलो. कित्येक वर्षाची गुलामी बाबासाहेबांनी मोडून काढली म्हणून फुकटचा सुटकेचा मोकळा श्वास घेतोय. पण कधीतरी असंच वाटायला लागलं की त्यांनी मोडून काढलेल्या गुलामीला आम्ही परत आधुनिक करत आहोत की काय, हाच खूप मोठा प्रश्न पडतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जेव्हा येते तेव्हाच आम्ही खूप मोठ्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन करतो. ज्ञानाच्या प्रबोधनाचा तर महापूरच येतो, अमाप पैसा खर्च केला जातो, पण सर्व अवास्तवच. याच पैशाचा उपयोग समाजहितासाठी, समाजातील दीनदुबळ्यासाठी, विद्यार्थी प्रगतीसाठी, वाचनासाठी, अभ्यासिकेसाठी, समाजातील मुलांच्या शालेय शिक्षणावर आर्थिक मदत करण्यासाठी, जुन्या चालीरीती, रूढी, परंपरा मोडीत काढण्याच्या उपक्रमासाठी, शिवाय दर महिन्याला कधीतरी सामान्य ज्ञान स्पर्धा, चिमुकल्यांची वयानुसार गीत गायन स्पर्धा, सर्व महापुरुषावर भाषणे आणि व्याख्याने स्पर्धा, त्याचप्रमाणे बालसंस्कार आणि प्रत्येक रविवार सार्वजनिक धम्म दिवस म्हणून साजरा करण्यासाठी राबवण्यात येणारा उपक्रम, अशा कित्येक गोष्टीसाठी किंवा इतर सामाजिक उपक्रमासाठी त्याचा सदुपयोग केला तर काहीतरी कोणाचे अनुकरण करायचे म्हणून करायचं, ते तसं करतात म्हणून आपण असं करायचं, मग यालाच आधुनिक गुलामी म्हणण्यात काय वावगं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, शेती, शेतकरी विषयक, महिला विषयक, देशाविषयक अशा सर्वच कार्याचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आपण काय केले आहे? बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला, त्याच धर्माचे आचरण शतशः आपण करतो आहोत का, की प्रगत झालेल्या आपल्या सामाजिक जीवनाला आधुनिक करून परत त्याच गुलामीकडे आपण वळवत आहोत का, याची वैयक्तिक शहानिशा स्वतःला स्वतःशी करून घेणे अति आवश्यक आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची खरी जयंती साजरी करायची असेल तर वर्षातील प्रत्येक दिवसाला त्यांनी सर्वांना समान हक्क, न्याय, अधिकार मिळवून देण्याच्या योगदानाचा, त्यांच्या समर्पणाचा, दलिताविरुद्ध सामाजिक भेदभाव दूर केलेल्या योगदानाचा, महिलांना समान हक्क मिळवून दिलेल्या योगदानाचा, शिवाय त्यांच्या सर्व कार्यांचा सर्व समाज बांधवामध्ये प्रचार आणि प्रसार व्हायलाच पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ कोण्या एका विशेष जाती धर्माचे नेते नसून ते सर्व देशाचे नेते कसे आहेत अशी त्यांची गौरवास्पद कार्यशैली सर्व समाज बांधवाच्या देशातील प्रत्येक घराघरात वाचन आणि लेखनात आणून प्रचार आणि प्रसारित करायला पाहिजे. तरच त्यांच्या महान या व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्या विचारधारेला, त्यांच्या सर्व कार्याच्या योगदानाला, त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व अनुयायांचे खरेखुरे सन्मानाचे अभिवादन ठरेल. असेच वर्षातील प्रत्येक दिवसाला येणारी जयंती साजरी करा.
मित्र हो, सदर या विचाराविषयी आपले काय मत असेल अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय ही माहिती योग्य वाटत असेल तर प्रत्येक वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधव आणि आपल्या सर्व समाज बांधवापर्यंत शेअरही करा. तुमचा एक लाईक आणि एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. वाचाल तर वाचाल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.